कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण येथे आदिम आदिवासी कातकरी समाजाने जल, जमीन आणि जंगल या मूलभूत हक्कांसाठी मोठा मोर्चा काढला. शेकडो कातकरी बांधवांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मोर्चा सुरू केला. परंपरेप्रमाणे जंगलात कच्च्या घरात राहणाऱ्या समाजाला पाण्याची फारच कमतरता सहन करावी लागते. महिलांना मैलोनमैल पाणी आणण्याची वेळ येते. घर असूनही घराखालील जमीन त्यांच्याच नावावर नसल्याची तक्रार त्यांनी केली आहे. जंगलातील रहिवासी असतानाही त्यांना जबरदस्तीनं जंगलातून बाहेर काढल्याचा गंभीर आरोप कातकरी समाजानं केला आहे. हा मोर्चा जिप्सी कॉर्नरवरून चिंचनाका मार्गे प्रांत कार्यालयापर्यंत निघाला. यावेळी ठिकठिकाणी पोलिसांनी बंदोबस्त लावला होता. या मोर्चामध्ये कातकरी समाजाच्या वेदना आणि मागण्या स्पष्टपणे मांडल्या गेल्या.